नमस्कार मंडळी, Anita Sawant kitchen and ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. नमस्कार मंडळी, आता आम्ही चाललोय तरळाच्या बाजारात. बाजारात काय काय आहे ते तुम्हाला मी दाखवते. तरळाचा बाजार आहे ना आमचा, मंगळवारचा असतो. तर मला काय ब्लॉग करायला मिळाला नाही, तर आज मी ब्लॉग करणार आहे, तर तुम्ही बघा. हे आहे आमच्या फणसगावचं सरकारी हॉस्पिटल. हा बघा, हा आहे उंडील टिटा. इकडं फणस गावात जातो रोड. तरळे येईल, तरळे.
आता तरळे येईल. आई, आता काय येणार?
आता तरळेचा बाजार येणार. बघा, तरळाचा पेट्रोल पंप आणि हे हॉटेल. घे कांदे बिंदे.
आई, आता काय आलं?
आता तरळाचा बाजार आला. हे बघा, कांदे, भाज्या वगैरे मिळतात. इकडे फळं मिळतात. आतमध्ये मार्केट आहे. हे मार्केट तुम्हाला दाखवणारच. हे असे रस्त्यावर किराणा मालवाले पण बसतात. हे आता तरळाचं ST stand.
हे मार्केट इकडं.
हे बघा, या साईडला आतमध्ये मार्केट आहे.
आणि इकडे सगळं अगरबत्ती, वास्तू भंडार सगळं मिळतं. हे आता आमचं तरळचं ST stand. हे बघा,
सगळे बघताय तिकडे.
इकडे लक्झऱ्या पण लागतात.
आई, आता कुठे चाललो आपण?
आता आपण चाललोय प्रार्थना मार्ट मध्ये, थोडं रेशन भरायचं आहे ना त्याच्यासाठी.
ओके.
हे बघा, डोंगरे यांचं प्रार्थना मार्ट नवीन दुकान खोललेलं आहे. तिकडे ना मस्त सगळं एकदम फ्रेश मिळतो माल. तर बघा आता तुम्हाला दाखवते आतमध्ये जाऊन. 1 2 3
आई, आता आलो ना आपण?
आलो आलो प्रार्थना मार्ट मध्ये. ते बघा समोर.
आई, आई.
त्याच्यामध्ये काय शॉपिंग वगैरे करू शकतो आपण, म्हणजे असे मार्ट वगैरे असेल ना, त्याच्यामध्ये आपण शॉपिंग करू शकतो. आणि
आपल्याला ट्रे घ्यायचा
ICICI access आहे.
घे ना तिकडचा ट्रे देऊया.
शॉपिंग केली त्या दिवशी. म्हणजे काय होतं माहिती आहे का, मिनिमम 1000 रुपयाचं तिकीट आहे, म्हणजे 1000 नाही, रुपये आहे, रुपये आहे.
ए.
त्याला माझा पिन वगैरे आहे, म्हणजे स्वाईप नाही आहे, पिन वगैरे आहे, स्वाईप.
करून दाखवलं.
आपण जे आपलं डेबिट असतं तर तेच.
हे ओके असेल तर आपण मारू शकतो, तिथं पण करू शकतो.
म्हणून छान चांगल्या क्वालिटीचं सामान मिळतं इकडे.
हे बघा, चांगली क्वालिटी आहे,
सगळं चांगल्या क्वालिटीचं सामान मिळतं.
एकदम फ्रेश माल. एक किलो आहे ना? किलोच घेते ना, काय आपल्या
गिफ्ट शॉप पासून सगळं भेटतं बघा.
तर मित्रांनो, हे बघा, इथं स्टडीसाठी सगळं भेटतं. हे बुक आहेत आणि गिफ्ट शॉप पण तिथं आहे.
गिफ्ट शॉप, टेडी वगैरे दाखव ना तिकडे.
हे बघा, इथं पेन्सिल पेन्सिल सगळं, पेन. आणि आता तुम्हाला दाखवतो. हे बघा, गिफ्ट शॉप. इथं कार आहे, ही हे कार आहे, हे कार आहे. आता टेडी बेअर पण दाखवतो. हे बघा, असे असे टेडी बेअर आहेत चांगले. हे बघा, हा क्यूट,
बघा, असे टेडी चांगले चांगले उत्तम दर्जाचे भेटते.
एक नंबर. कर्ली हेअर आहे त्याचे. आणि इथं प्लेट्स पण भेटतात जेवणासाठी, वाट्या भेटतात. हे छोट्या पोरांचे प्लेट्स. हे आपले भाता जेवणाचे.
काय पडलं?
इथं अगरबत्त्या आहेत. हे बघा, 200. हे कापूर आपलं घरात देवा पेटवतो.
हे आपण आणलेलं तेच आहे. हा, सुहाना आहे.
आणि इथं आपण कोणाला गिफ्ट द्यायचं असेल तर हे पण आहे गिफ्ट्स.
मग हे एक घे आणि ते एक.
हे घे रे, हे काढ, हे घे आणि हे पण घे.
हे काय आहे देवांशी? हे काय?
आणि हे कुठे आहे? हँडवॉश कुठे आहे? संतूरचं हँडवॉश.
प्रार्थना मार्ट.
इथे होलसेल दरात सगळं सामान मिळतं. इथे नक्की तुम्ही व्हिजिट करा तळेरे बाजारपेठमध्ये.
ॲड्रेस पण
तळेरे बीचच्या बाजूलाच हे प्रार्थना मार्ट म्हणून आहे.
नो, मी बघा मॅगी घेतली माझ्यासाठी आणि शाहरुख मामा इप्पी मॅगी घेतोय. आणि मला हे बिस्किट खूप आवडतात, मिल्क बिस्किट. कितीच आहे हे? कितीच आहे?
कोरडाही नाही पापड.
दिसतच नाही भाई. हा भेटलं भेटलं. 16 रुपीज. 16 रुपीजचं काय? बरं जाऊ द्या, स्कॅन करतील तेव्हा समजेल. ते मोठेवाला बदलून मी हे दोन दोन घेतलेत, कारण की त्यात मसाला एकच असतो. हा बोलते आता टाकलं इथं. तर मित्रांनो आपण आता खाऊच्या दुकानात, खाऊचं काय दिवाशी
मार्ट
खाऊच्या मार्टमध्ये आलोय. कुठलं घेतलं? तर हे असं काटा काटा घेतलेत, चायनीज वरती भेटतात ना टाइमपास, ते आहेत.
चायनीजचे
एकच मोठं घे ना, एकच मोठं घ्यायचं. हो भाई हे बघ, हे माझं फेवरेट, हे पण फेवरेट, हे नाही फेवरेट, हे फेवरेट, हे फेवरेट, हे फेवरेट आहे.
शारू
20 25 आहे. MRP नाही यार. 30 रुपये, 30 रुपयेच आहे. आत्ता कळालं, हे 30 रुपयाचं आहे.
सोडलेले का अजून? चालवायला घ्यायचं ना.
शालवाले बघ मग.
Basket basket where are you? तर पॉपकॉर्न घे, हे वाले घे,
मॅजिक बटर
हे घे आई.
बटरवाले नको ते सॉल्ट.
तेच असतात ते, बटर सॉल्ट ते
नाही नको. साधेवाले घे, बटरवाले नको.
बघ सॉल्ट हे आम्हाला
हे कुणाला, हे कुणाला शाहरुख मामा?
एवढे कशाला?
एवढे संपतील बापा.
किती? 10 रुपयाचं.
ह्या मार्टला नक्की व्हिजिट करा. चला आता आम्ही मार्केटला चाललोय. हा बघा तरळाचा बाजार.
तुझं नाव कॅमेरा.
आई काय घेते?
सुकी मच्छी, बोंबील
वो मिला है ना,
कसे?
120 है, 100 गया तो 60 वाला 50।
हे एकच पाहिजे.
बोलमा
कोलम नाही खात.
है
दे पैसे, पैसे दे.
थांब थांब, खाते दिवा मावशी.
हे बघा 50 रुपये.
50 रुपये.
50 की 100?
पैसे कमी नाही.
60 रुपये रहता, 50 का देता है, तो 120 वाले मोटे।
5 7 40चा बरोबर आहे.
ना चाले ना महंगा।
मग पिशवी दे.
बस, जास्त नको इकडे. चालूच कर.
चला. हे बघा बेल्टवाला, बेल्टवाला.
बाबू, तू पण बोल. काय ना, त्याला काय बाजार दाखव ना भाई, बाजार आपला.
आई, हे काय आता?
हे भाजी मार्केट,
कुठलं पण तळ्याचं,
तराळाचं भाजी मार्केट आहे ते.
तळ्याचं भाजी मार्केट काय. तर आपण आता हे बघा, इथं फ्रुट्स वाले आहेत.
थांबा जरा.
मित्रांनो, हा घड्याळवाला आहे. इकडे सगळे घड्याळ भेटतात.
त्याची गडाई कशी
आणि भैया तिथं बसलाय.
सगळ्यांना घ्या.
सगळ्या खारेवाला बघ.
हा खारीवाला, ह्याच्याकडे खारी चांगल्या भेटतात. फटाके अजून आहेत. हा भांडीवाला.
आई, हे काय घेते आता इथं? इथं गावचं हार्डवेअर काय काय म्हणजे हार्डवेअर आहे की नाही?
तिकडे सायली
चांगली भाजी घे. चांगली घे.
मेथी कशी? कोण आहे? 30 रुपये एक.
50ला 2 द्या. 50ला 2 द्या.
पालक की पालक. मेथी कशी?
30 रुपये. चांगलं आहे ना आई?
आणि लाल माठ?
हे वेगळीच भाजी आहे. घे, चांगली बघून घे.
दुसरी जा ना, ह्याच्यात रान बघ.
ही पण चांगली आहे. ही घे आणि ही घे.
अजून एकदा, अजून एकदा हातली.
देऊन का अर्धा किलो? अर्धा किलो घे की तू. त्याकडे चांगले नाही पिशवी. पिशवी चांगली नाही त्याकडे. तू घे आणि.
कर कर बाजारात शूटिंग कर.
ते आमचे पानवाले.
पानवाले.
पानवाले चमकता तुम्ही, भरपूर व्हिडिओ बघतो. मोठी मोठी द्या.
काय आलं? काय घेतेस?
चला इकडं. पोरांची चैन नाही गळ्यात घालायची.
पोरांचे म्हणजे आहे की रे बाबा, एक तोळ्याचे आहे,
पिळवाली आहे, पिळ. ए ये इथं ये बघ कुठली पाहिजे.
एक तोळ्याचे आहे रे बाबा, नुसतं 88,000 रुपये. हो कितीला आहे? पोरांची चेन आहे का मला 88,000 रुपये नुसतं.
कशी आहे? हा बाबू,
थांब दाखव.
थांब बाबा दाखवतो तुला, पटलं तर घे.
<laughs> एक तोळ्याची. गेल्या वेळेस घेतलेले काय केले?
ती आहे गावालाच.
कोण
गावालाच.
होय घ्या. हो.
इथं पिंजरं भेटतं आपला रॉकीचा पण इथं घेतलं.
बटरवाल्याला पण काय, बटरवाल्याला बोल क्या क्या मिलता है.
अंकल क्या क्या मिलता है?
क्या मिलता है? खाली बटर टोस्ट.
खारी बटर टोस्ट.
पैसे तेवढं
हे तर या बाजारात इथं हा खाऊ बिडू भेटतो.
कितने का है भैया?
50 रुपये की.
हा चकल्या. हो. हे बघ. एक नंबर चकली लागते इथं. ब्लाऊजवाली आहे. आपण जाऊया तिच्या घरी. काकी सुट्टे हे घ्या पैसे.
दिले पैसे आपण. काका, तुमच्याकडे काय काय भेटतं सांगा.
काय पाहिजे तुला? आमच्याकडे सगळं मिळतं. TV, fridge, washing machine, sofa cum bed, पलंग बिलंग सगळं मिळतं.
दाखव ना बाबू.
बघा इथं टीव्ही आहेत.
आणि त्यांचं नाव विचार.
नाव तुमचं?
नवीन खटावकर, तरळे.
आणि तरा बाजारात इथं नक्की येऊन व्हिजिट करा, यांच्याकडे चांगले टीव्ही येते बघा. काका बाय.
ओके.
तर आपण इथं पण व्हिजिट केलेलं आहे.
त्यांचं पण नारळ बिरळ भेटतं त्यांचं.
यांच्याकडे नारळ बिरळ भेटतात. मग मच्छी मार्केट आज बंद आहे. का बंद आहे सांग?
संध्याकाळ झाली.
प्राईस पण विचार.
सगळ्यांच्या हे कितीच?
50ला दोन आहे मग.
हे सगळे
सगळेच महाग आहे.
महाग.
जा बाबू, तिकडून ये जा. जा.
थोडे मोठे आहेत बघा.
व्हिडिओ चालू आहे, व्हिडिओ.
व्हिडिओ चालू आहे.
व्हिडिओ चालू आहे. मी मला मच्छी पाहिजे का? दोड्या बिडिओ करे का?
नाही ना. हे किती सगळे?
हे सगळे 100ला हा, 200ला 10 आहेत, 12 करून देणार.
दोडी आहे ना ती?
अच्छा, पुढे जाऊन होतं.
पुढे जा.
या खाली या, खाली या, या दोडिया या जाऊया.
हे काय?
शेंगाळा.
शेंगाळा. ते किती?
400ला 2.
400ला दोन. तर इथून इथं आलात ना समोरून, तर इथं डायरेक्ट या मच्छी मार्केट आहे इथं.
काढ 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 नाव.
हे मच्छ्यांचं नाव?
हे दोडी आहेत, हे मोदका आहेत, हे बांगडे आहेत,
बांगडे. आणि ते काय?
शेंगाळा मासा आहे.
शेंगा.
ते बांगडे आहे, दोडी आहे,
दोड्या. याची काय बोलतात पैसे किती?
जोडी याचे 500.
500 500. तर आता बाहेर जाऊया. इथून पण दाखवलं.
स्टँड आणायला पाहिलं होतं.
आता आम्ही तरळच्या मार्केटमधून आलोय. आता ब्लॉग आम्ही इथे एंड करतोय. तो बघ आहे.
हे पाणीवाले एकनाथ बावकर यांचं घर नवीन बांधलेलं आहे.
हा ब्लॉग कसा वाटला तो कमेंटद्वारे कळवा. लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.